तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मी भाग्यश्री तुमचं चॅनल करते आपल्या चौथ्या दिवसाच्या वेट लॉस डाएटमध्ये. आपलं डाएट नाही आहे, तोंडातून शब्द डाएट येत असला तरी आपलं डाएट नाही आहे, लक्षात ठेवा. तोंडातून शब्द येत राहतात, ज्या गोष्टीला आपण जे बोलतो ते बोलतो. आता मला हे सांगायचं की काल भरपूर सारे प्रश्न होते की वजन का नाही मोजायचं आणि चावून खाल्ल्यावर काय असा फरक पडतो किंवा काला खाल्ला तर चालेल का? तर हे बघा, किंवा ज्यांना सकाळची लवकर शिफ्ट आहे अशा मला वाटते ताईंचे मेसेज होते स्कूलला वगैरे ज्या ताई जातात, तर मला हे सांगायचं आहे. आता फायदे जर सांगायचे म्हटलं की वजन का नाही मोजायचं लवकर, तर मी तुम्हाला सॉरी, आज मुलगी आजारी असल्यामुळे घरीच आहे तरी मी काढत आहे पटापट, समजून घ्या थोडंसं. तर म्हणजे आपलं हे व्हायला नको, डे स्किप व्हायला नको. परत तुम्ही म्हणाले एक दिवस टाकते एक दिवस नाही, तर तसं नाही आहे. मी जसा वेळ मिळेल तसं टाकतीच आहे. आणि जरी आपल्याकडून चुकून कधी कसं घरात फॅमिली प्रॉब्लेम, आजारी वगैरे असेल आणि कधी टाकायचा राहिला तरी तुम्ही तुमचा रुटीन फॉलो करायचं आहे, समजून घ्यायचं आहे. मी पण तुमच्यासारखी एक गृहिणी आहे जी घरात तिला घरातल्या जबाबदाऱ्या असतात, त्यामुळे ठीक आहे. मला हे सांगायचं आहे की वजन का नाही मोजायचं. आता वजन का नाही मोजायचं ऐकून घ्या तुम्ही, की वजन तुम्ही आता एका ताईंनी काय केलं, वजन मोजलं, त्यांचं 1 किलो कमी झालं नाही, असं तुम्ही विश्वास ठेवू नका लगेच 1 किलो कमी झालं आहे. कसं होतं, आपल्याला 1 किलो कमी झालं की इतका आनंद होतो, त्या आनंदाच्या भरात आपले ते काय म्हणतात ते हसल्यानंतर आपले हसल्यानंतरचे वेगळे हार्मोन्स रिलीज होतात, त्याच्यामुळे आपण अजून खातो, टेन्शनमध्ये पण अजून खातो, प्रत्येक गोष्ट आपली खाण्यावरच निघते. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्यायची, वजन मोजायचं नाही. एका ताईंनी मोजलं आहे तर आता परत मोजू नका. कसं होतं, किंवा जर वजन एखाद्याचं स्टक झालं असेल आणि त्याचं कमीच होत नसेल आणि त्याचं त्यानं आठवड्यानं चेक केलं आणि कमीच झालं नाही तर त्याचा कॉन्फिडन्स डाऊन होतो, तो टेन्शनमध्ये येतो आणि तो परत खायला लागतो. त्यामुळे तुम्ही वजन मोजू नका, हेच मला सांगायचं आहे. दुसरा प्रश्न म्हणजे काला करून खाल्ला तर काय होईल? मग असं पण काला करून खाल्ला तर आपण मिक्सरमध्ये बारीक करून पण डायरेक्ट त्याचं ड्रिंक करून पिऊ शकतो, असा काय प्रॉब्लेम नाही आहे. पण आपल्याला देवाने जीभ, दात कशासाठी दिले, बरोबर आहे ना? मेंदू दिला एक, बरोबर आहे. आपल्या मेंदूला पण कळायला पाहिजे ना, आपण आपले दात, जीभ वापरतोय, आपली लाळ आपल्या पोटात जाते, आपली लाळ आपल्या पोटात गेली तर लक्षात घ्या, आपली लाळ आपल्या पोटात गेली तर त्यामुळे आपलं पचन सुधारतं. लाळ येतेच कशाला? जर लाळेचा उपयोगच नसता तर लाळ आलीच नसती ना. लक्षात घ्या तुम्ही, जर कसं म्हणू शकतो आपण की कुठल्या पण गोष्टीला कोणत्या तरी गोष्टीची गरज असते. प्रत्येक गोष्ट देवाने जी आपल्याला दिली आहे ती काहीतरी विचार करूनच दिली आहे ना. लाळच नसती तर लक्षात घ्या, किंवा जीभच नसती तर आपण बोलू शकलो असतो का, किंवा चावू शकलो असतो का, दातच नसते तर. त्यामुळं आपल्याला तोंड दिलं आहे ना, आपण चावून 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 खायचं आहे. आता ज्याची लवकर शिफ्ट आहे, ज्याला 10 मिनटात उरकायचं, त्याला तोंड पटापट हलवायचं, असं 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 खाण्यापेक्षा असं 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 पटापटा खायचं. आता माणसाला काय बोलतीये, पण मला एकच सांगायचं आहे की तुम्ही जेवढा वेळ मिळेल 5 मिनटं थोडेसे काढा एक्स्ट्राचे. आणि मग आपल्यासाठी वेळ नाही काढायचा तर कुणासाठी करायचा? खाण्यासाठी तरी स्वतःसाठी आपण वेळ दिला पाहिजे. झोपणं असंही 8 तासाचं 5 तासावर 6 तासावर आलेलं आहे. मी स्वतः कधी 8 तास झोपलेले नाही आहे, कारण मला तेवढा वेळच नसतो. पण मला हे सांगायचं आहे की चावून चावून खा. तर चावून चावून खायचं म्हणजे बघा तुम्ही, आपल्या मेंदूला इतकी कामं असतात की तो मेंदू थकून जातो. मग तुम्ही जर हळूहळू चाललं तर मेंदूलासुद्धा सिग्नल पोचतो की बाबा हिचं आता चावून चावून खाती, ही पोट भरलं आहे हिचं. तुम्हाला तो सिग्नल देतो की बास कर बाई, आता ढेकर आला, आता बास कर. तसं जर तुम्ही पटापट गपागप खाल्लं ना तर ते काही नाही, मेंदू तरी किती काम करणार आहे ना, तो सुद्धा थकून जातो. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, चावून चावून खा. मेन म्हणजे तुम्ही कमेंटसुद्धा चेक करा की चावून चावून खाल्ल्यामुळे तुम्ही एक भाकरी खाऊ शकत नाही, 2 चपाती खाऊ शकत नाही. तुम्ही जे काय खाल्लं आहे ते रेग्युलरपेक्षा कमीच खाताय, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामध्ये जरी तुमचे काकडी टोमॅटो जरी वाढले असतील त्याच्यामधून फायबर मिळतात, त्याच्यामध्ये जास्त कॅलरीज नसतात, 10-20 कॅलरीज असतात. त्यांना तुमचं काही वजन वगैरे वाढत नाही, शरीराला ताकद भेटते, पाणी मिळतंय भरपूर, आपल्या फायबर्स मिळत आहेत. त्यामुळे लक्षात घ्या, चावून चावूनच खायचं आहे. आता आजचासुद्धा आपला एक प्रश्न असणार आहे, त्याआधी लक्षात घ्या मी चौथ्या दिवशी काय काय खाल्लं आहे हे मी आता व्हिडिओ टाकते. तर चौथ्या दिवशी मी बघा काय काय खाल्लं आहे.
नमस्कार मंडळी, तर बघा मस्त अशी सकाळ झालेली आहे. माझी झाडंसुद्धा खूप छान आलेली आहेत. मला झाडं फार आवडतात, तुम्हाला आवडतात का कमेंट करून सांगा. आता इथं आज मी घेतलं आहे ओव्याचं पाणी. आज म्हणजे डे 4मध्ये आज असतो माझा उपवास. तर डे चौथा आपला जो दिवस आहे त्याच्यामध्ये आधी आपल्याला गरम पाणी प्यायचं आहे. गरम पाणी कोमट पाणी प्यायचं आहे बरं का, गरम कडक पाणी पिणं हे कडक होतं, थोडंसं थंड होऊ दिलं, मी मिक्स केलं गरम, सॉरी थंड. तर आपल्याला थोडं थोडंसं हळूहळू गरम पाणी प्यायचं आहे. आणि आपण ओव्याचं पाणी तर उकळतच ठेवलं आहे, घाई कोणत्या गोष्टीची करायची नाही आहे. घाई होत असेल तर थोडंसं 15 मिनटं लवकर उठलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आपल्याला आपलं एमच हे करायचं आहे, पूर्ण करायचं आहे, तर मग काय हरकत आहे थोडंसं लवकर उठायला. आता हे ओव्याचं पाणीसुद्धा थोडंसं थंड होऊन दिलं आहे, 10-15 मिनटांनी ओव्याचं पाणी पण पिलेलं आहे. नंतर आपल्याला म्हणजे मी ब्रश वगैरे करून घेतला आणि घरातली निम्मी अर्धी कामे उरकली. आता मुलगी म्हणली मलाच बदाम सोलायचे आहेत, त्यामुळे तिला बदाम सोलायला दिले. तिनं असं अर्धवट सोलले थोडेसे, पण असू द्या. आणि बदामाबरोबर मी घेतलेली आहे ब्लॅक कॉफी. जसं हे आपलं रोजचं रुटीन आहे तेच, एक दिवस ब्लॅक कॉफी, एक दिवस ग्रीन टी, जसं असेल तसं. आता त्याच्यामध्ये मी लिंबूसुद्धा पिळलेला आहे ब्लॅक कॉफीमध्ये. ब्लॅक कॉफी घ्यायची आहे आपल्याला. ब्लॅक कॉफी घेतल्यानंतर हे बदाम जे आहेत ते सुद्धा आपल्याला चावून चावूनच खायचे आहेत. आता नाश्त्यामध्ये मी बनवलं होतं मुगाचे स्प्राऊट, त्याचीसुद्धा रेसिपी आपल्या व्हिडिओमध्ये आहे, किंवा जसे मटकीचे केले तसेच करा. आता दुपारच्या जेवणामध्ये मी घेतलेली सांडग्याची भाजी.
3 चतकोर भाकरी आणि कांदा आणि काकडी, दही आपल्याला मिक्स करून त्याची कोशिंबीर घ्यायची आहे. सांडग्याची भाजी माहिती आहे का तुम्हाला, हे कमेंट करून नक्की सांगा. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात डाळी असतात, त्यामुळे मी वरण वगैरे घेण्याचा काही विषय येत नाही. कमी तेलाची भाजी आहे. नंतर मुलगी स्कूलवरून आली असल्यामुळे तिला आधी मी घेऊन आलेले स्कूलवरून. तिला स्कूलवरून आणल्यानंतर मी जेवते 1 वाजता. ती अभ्यास करत होती, तिनं ऑलरेडी स्कूलमध्ये जेवलेली असते. नंतर तिला मी दुपारी वरण भात देते. आता 5-6च्या टायमिंगला इथं मी ब्राऊन ब्रेड आणि कॉफी घेतलेली आहे. तुम्ही मखाने किंवा असं काही नाही मखानेच खावे, फुटाणे आपल्या घरचे असतात ना किंवा शेंगदाणे ते खाल्ले तरी चालतात. मला स्वतःला मखाण्याची टेस्ट आवडत नाही, कुणाला आवडत असेल तर खाऊ शकता. ऑप्शन्स देते फक्त मी, ज्याच्याकडे जसं आहे तसं खा. आता ही आहे आपली छोलेची भाजी. आज मी चौथ्या डेला संध्याकाळी केला होता छोले राईस. आता ह्या छोलेची रेसिपी आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये आज टाकलेली आहे, ती नक्की जाऊन बघा. अगदी कमी तेलामध्ये केलेला आहे. तुम्हाला संध्याकाळच्या भाजीला कमी तेल वापरायला काही हरकत नाही, आपला कोणी भाजी बघायला नसते आणि चवीलाही छान लागते. फक्त भरपूर वेळ भाजायची, भाजायला वेळ लागतो कारण तेल नसतं. इथं आमचा डायनिंग टेबल ठेवलेला आहे बघा. तिला डायनिंग टेबलवरच जेवायचं होतं, तिनं <laughs> 2 टाक्या एकत्र केल्या होत्या आणि त्याचा डायनिंग टेबल केला होता. तर आवडलं असेल तर नक्की शेअर करा तुम्ही काय काय खाल्लंय.
तर तुम्ही बघितलेलं आहे मी चौथ्या दिवसाला काय काय खाल्लेलं आहे. सगळ्या व्हिडिओमध्ये मी चावून चावून नाही दाखवणार आहे, जसं पॉसिबल होतंय तसं मी दाखवतीये. एवढा वेळ कुणालाच नसतो, जसं मी व्हिडिओमध्ये मला वेळ नाही आहे तसा तुम्हाला पण घरी नाही आहे. मुलांचे टिफिन आहेत, मिस्टरांचे टिफिन आहेत, त्यामुळं तुम्ही तुमच्यासाठी फक्त नाश्त्याला जेवणाला वेळ काढायचा आहे. आता आपला आजचा प्रश्न की तुम्ही किती वेळ चालताय. कुणी एक्सरसाइज पहिल्यापासून करत असेल तर करू शकता. आपल्या चॅनलमध्ये आपण काय सांगितलं आहे, ज्याला ज्याला एक्सरसाइज करायला वेळ नाही आहे, स्वतः मी कधीच एक्सरसाइज करत नाही कारण मला वेळच मिळत नाही. मग मी काय करते, चालते. मोबाईलमध्ये असे भरपूर ॲप्लिकेशन आहेत, तुम्ही जाऊन सर्च करा की ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की आपण किती चालतो आहे. मी स्वतःचं सांगते, मी रोज 10,000 पावले चालते, म्हणजे मी रोज कंप्लीट 1.5 ते 1.75 तास चालते. आणि एकदम पळत पळत चालायचं नाही, मग तुम्ही रनिंग करू शकता. रनिंग करत असेल तर तुम्हाला लगेच तेवढं हेवी मील खाल्लं पाहिजे असं नाही. आपलं नॉर्मल चालत बोलत, फक्त चालताना फोनवर बोलायचं नाही किंवा जास्त असं तुमच्या छातीवर त्रास होईल असं काय करायचं नाही, धपाधप कुठल्या गोष्टी करायच्या नाहीत, आपलं रेग्युलर हळूहळू चालत राहायचं आहे. तर आपला आजचा प्रश्न आहे की तुम्ही किती तास किती पावले चालताय हे कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तुम्ही बाकीचं सांगताय पण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर देत नाही, त्याच प्रश्नाचं तुम्ही उत्तर द्यायचं आहे की तुम्ही चालताय का.
कोणीतरी ताई म्हणतायत मी गुळाचा चहा पिते, कोणी म्हणते अर्धा कप चहा पिते. आता बास करा, आता 4 दिवस झालेत, आता हळूहळू कमी, आता भात झाला तर एकच घोट प्या. मिस्टरांना वगैरे बनवलेला असेल त्यातला एक घोट प्या आणि बास करा, मन तृप्त होईल तुमचं. एका घोटाच्या चहामध्ये काय एक तीळ सगळ्यांनी कितीतरी लोकांनी वाटून खाल्ला होता, हे ऐकलं असेल तुम्ही. मग तसं तुम्हाला काय हरकत आहे, एकच घोट प्यायचा, मन प्रसन्न होईल तुमचं. अजिबात चहा वगैरे पिऊ नका. आणि हे शुगर वगैरे, ज्यांना शुगरचा वगैरे प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी आपला व्हिडिओ नाही आहे, नॉर्मल लाईफ जगणाऱ्यांसाठी, माझ्यासारख्या व्यक्तींसाठी आहे. तुम्हाला माहिती आहे का, सायटिकाचा प्रॉब्लेम मला होता, तो फक्त चालून चालून एक दीड वर्ष गेलं मला बरं का, पण मी चालून चालूनच घालवले आहे. त्यामुळे तुम्ही चाला आणि नक्की कमेंट करून सांगायचं आहे बरं का, काय तुम्ही चाललाय, किती चाललाय, किती पावले चाललाय, नक्की कमेंट करून सांगा. चला तर उद्याचा 5वा दिवस मी घेऊन येईल. आपण रविवारचा दिवस स्किप करणार आहे, त्यामुळे 30 दिवस झाल्यानंतरच वजन मोजायचं आहे, ते अजिबात वजन मोजायचं नाही. प्रत्येकजण जरी रविवारी चीट डे करत नसेल तरी अंदाज आपण एक सगळ्यांसाठी पकडूया की एक आठवड्यातून चीट डे असणार आहे. त्यामुळे नक्की कमेंट करून सांगायचं आहे किती चाललेला आहात, तेवढंच आन्सर द्या, किती चाललेला आहात आणि चावून चावून खाल्लं आहे का. तर चला तर मग वेळ झालेली आहे आपली, तुमचेसुद्धा तुम्हालासुद्धा फिट राहायचं आहे. चला तर मग बाय बाय, thank you. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कुणी नवीन असेल तर, आणि लाईक करा आणि एक कमेंट करा किती चाललं आहे ते. आणि भरपूर सारं पाणी प्यायचं आहे आणि हळूहळू प्यायचं आहे, हळूहळू खायचं आहे, काहीही गडबड नाही आहे आपल्याला. चला तर मग बाय बाय, thank you, मस्त राहा.